महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली सेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान. नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत. ते घोडदौड पायदळ, हुजूफाटाली बक्कळ आणि हत्तीचं बळ पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan army?" "Yes sir." "Land mountain there." राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचे सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात निघून जा. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातीने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण भ्याड पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा. मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजेटिया लावूनच परत येणार. अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडस सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, त्याला नाही जाण शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची, अजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी.
राजीवा मालक, राजीवा काय म्हणजे खान. महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला. छान, आम्हाला हेच हवं होतं. आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी. त्याला वाटू दे की भेटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतो. जी आज्ञा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंड त्याच्या संगतीला, सैद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानचा अभिमान मानेला, खानचा अभिमान मानेला, कटारीचा वार तिने केला, कटारीचा वार तिने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एडवडला. इतक्यात महाराजाने पोटामध्ये बिचोड केला, पोटामध्ये बिचोड केला, वाघनख्यांचा वारा केला, वाघनख्यांचा वारा केला. टरा टरा फाल पोटाला तडा गेला, खानाचा कोता बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. जय शिवाजी, जय भवानी, धन्यवाद.